हे जे आंदोलन चाललेलं आहे सगळं, याच्यामुळं काय झालं, आमचा मराठवाड्याचा मराठा जो OBCमध्ये जाणार होता तो प्रश्न मागे पडला. तर मी त्यासाठी 1 तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहे इथं क्रांती चौकामध्ये. तर माझी प्रामुख्यानं मागणी अशी आहे की मराठवाड्यामधल्या मराठा समाजाला OBCमधून आरक्षण मिळण्यासाठी मी उपोषणाला बसणार आहे. आता याच्यात दुसरा एक प्रश्न असा आहे परत की सध्या जी शासकीय नोकरी भरती चालू आहे याच्यामध्ये महाराष्ट्रात विविध ठिकाणी जे EWSमधून मराठा समाज विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते आणि त्यांनी पूर्ण प्रक्रिया कंप्लीट केली, पण त्यांचं काही ठिकाणी अजून जॉईनिंग झालेलं नाही आहे. तर ते तुरंत सरकारने त्यांना जॉईन करून घ्यावं. कारण की काय झालं, EWSमध्ये आम्ही उडाल्यामुळं तिथं मराठा समाजाचं नुकसान झालं आणि पूर्ण एक तर SCBCच्या 10% आम्ही सगळे त्या आणि मराठवाड्यातील मराठ्यांना OBCमधून आरक्षण मिळण्यासाठी मी उपोषणाला बसणार आहे.
का इतके दिवस का खामोश बसले होते तुम्ही? आता तुम्हाला का सुचलं?
आता इतके दिवस असं वाटलं की आता आंदोलक आमच्या मनोजदादा जरांगेची हीच मागणी होती अगोदर की मराठवाड्यातील मराठ्यांना OBCमधून आरक्षण मिळण्यासाठी, पण आता ते सरकार आणि त्यांच्यामधलं समन्वय होत नाही किंवा काय करायचं नाही, त्याच्यामुळे काय झालं, हे पडलं भिजत घोंगटं, तर हे प्रश्न काही मार्गी लागत नाही. म्हणून मग आता मी एक विद्यार्थी म्हणून, कारण काय सरकार आणि आंदोलक याच्या दोघात जरी विषय असला पण आमचं विद्यार्थ्यात नुकसान होतंय. आता ऑलरेडी मी महावितरण महापरीक्षेची तयारी करणारा मी विद्यार्थी आहे. आता मी 8 महिन्यापूर्वी फॉर्म भरले होते, ते अजून पेपर त्याचे लांबत गेले, त्याला कारण हेच झालं. बरं, एक तर EWSमध्ये जर आमचं आरक्षण असतं तर आम्ही EWSमधून आमचं सिलेक्शन होऊ शकतं, पण आता SCBCमध्ये पूर्ण मराठा समाज आल्यामुळं ते 10% आरक्षण आम्हाला परवडत नाही. म्हणजे मराठवाड्यातील मराठ्यांना जर OBC आरक्षण मिळालं तर उर्वरित महाराष्ट्रातील मराठ्यांना EWSचा आपोआप फायदा होतो.
तुम्ही ते 10% आरक्षण कोण नाकारलं नाही आहे विषय.
कोणी?
10% दिलेलं आरक्षण हे नुकसान होत होतं, ते नाकारलं कोण नाही?
आम्ही काय आता सरकारने दिलं, आता ते
हां, सरकारने दिलं तर मग तुम्ही आता जसं हे प्रश्न मांडताय, हे प्रश्न तुम्ही मुख्यमंत्र्याला किंवा कोण आमदाराला, एखाद्या आमदाराच्या घरासमोर उपोषण करून कोण नाही म्हटलं तुम्ही त्याला आमचा प्रश्न मांड, हे आमचा फायद्याच नाही.
आता काय झालं, इतके दिवस काय चाललं होतं की महाराष्ट्रात सरसकट मराठ्यांना OBCचं मिळेल, आणि जर असं ते आम्ही त्याच भरोश्यावर होतो ना, आणि आपण हां
ते जर तरचा प्रश्न आहे ना, पण तुमचा हा प्रश्न जो आहे, तुम्ही जो म्हणताय 10% नुकसान झालंय, मुस्लिम समाजाला भेटलंय, तर तुम्ही 10% त्यांनी दिलं म्हणून त्यांना भेटलं ना ते.
हां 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 बरोबर.
हां, मुख्यमंत्री मराठा आहे, मग तुम्ही मुख्यमंत्र्याकडे म्हणले नाही की नुकसान झालं म्हणून.
अहो आता आम्ही तिथपर्यंत जायचं, आता आंदोलक आणि सरकार यांच्या तर चर्चा चालू आहे ना, हे 12 महिने झाले नाही पडलं नाही मग.
ते त्यांचा तो विषय त्यांचा राहिला ना, तुमचं उपोषण तुम्हाला करतोय, नुकसान तुमचं होतंय, मग मराठा विद्यार्थी म्हणून तुम्ही त्यांच्यापर्यंत गेले कोण नाही?
हां हां तर मग मी त्यासाठी तर आता आम्ही कोणापर्यंत गेलो नाही, आमचा दोघांवर पण विश्वास होता, म्हणलं सरकार पण मार्ग काढेल आणि जरांगे पाटला पण मार्ग निघेल, म्हणून आता मी उपोषणाला बसणार आहे.
बरं, एक शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि समारोप करा.
हां,
जरांगे पाटलांच्या आंदोलन आणि उपोषणावर तुमचा विश्वास नाही का?
नाही का?
कसं बघताय तुम्ही याच्याकडे? आणि आता ही तुम्ही वेगळी चूल मांडली आहे, याची का वेळ आली?
आणि भरकटलेलं ते पण सांगा जरांगे, तुम्ही म्हणले जरांगे पाटलाचं आंदोलन भरकटलेलं.
थांब ना.
थांब थांब
आमचा मनोज दादावर पूर्ण विश्वास आहे. ही मागणीच मनोज दादाची, बरोबर. मराठवाड्यातील मराठ्यांना ओबीसी आरक्षण ही मागणीच मनोज दादाची, पण ती आता काही कारणास्तव त्यांच्याकडून पूर्ण महाराष्ट्रात त्यांनी केली. त्यामुळं काय झालं, मराठवाड्याचा जर प्रश्न मार्गी लागला असता तर उर्वरित महाराष्ट्रातील मराठ्याला EWS आरक्षण आपोआप भेटत होतं. ऑलरेडी विदर्भात मराठ्यांना 99% आरक्षण आहे, खानदेशात आरक्षण आहे, कोकणात काही ठिकाणी ओबीसीतून आरक्षण आहे. जर मराठवाड्याला ओबीसीत आरक्षण मिळालं असतं तर बाकी मराठा समाजाचं EWS नुकसान झालं नसतं.
तुम्ही.